राज्यात मंत्रिपदाची खांदेपालट कधी होणार? अजितदादांनी थेट वेळ सांगितली. राज्यात सध्या महायुतीचं सरकार आहे. 2024 सालची विधानसभा निवडणूक भाजपा, राष्ट्रवादी, ajitpawar, शिवसेना शिंदे गट यांनी एकत्र मिळून लढवली आहे. त्याचंच फळ म्हणून आजही तीनही पक्ष सत्तेत आहेत. दरम्यान तीन पक्ष एकत्र असल्यामुळे महायुतीत वेगवेगळ्या कारणांमुळे रस्सीखेच पाहायला मिळते आहे. मंत्रिमंडळ विस्तारावेळी अशी चढाओढ पाहायला मिळाली होती आणि विशेष म्हणजे या तीनही पक्षांतर्गत मंत्रिपदाला गवसणी घालण्यासाठी शर्यत लागली होती. असं असताना आता उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी पुन्हा एकदा मंत्रिमंडळ विस्ताराबाबत मोठं विधान केलं आहे. ajitpawar हिंगोलीत बोलत होते आणि यावेळेस बोलताना त्यांनी वेगवेगळ्या विषयांवर भाष्य केलंय. या भाषणादरम्यान त्यांनी मंत्रिमंडळाची खांदेपालट अर्थात मंत्रिमंडळ विस्ताराबाबत भाष्य केले. 2.5 वर्षामध्ये नवीन लोकांना मंत्रिपदाची संधी देणार असा शब्द दिलेला आहे, तो मी पाळणार आहे, त्यामुळे चिंता करू नका असं ajitpawar यांनी म्हटलं आहे. राज्यात 2024 सालची विधानसभा निवडणूक झाल्यानंतर महायुती सरकार स्थापन झालं होतं. त्यानंतर डिसेंबर 2024मध्ये या सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला होता आणि यावेळेस आम्हालाच महत्त्वाची खाती मिळावी यासाठी तीनही पक्षांमध्ये चांगली रस्सीखेच पाहायला मिळाली होती. शेवटी एकमत झाल्यानंतर मंत्रिमंडळ विस्तार जाहीर करण्यात आला होता. यावेळी ajitpawar यांच्या पक्षाने मंत्रिपद देताना 2.5 वर्षांचा विशेष फॉर्म्युला ठरवला होता. Bureau report, SBN Marathi, Mumbai.